Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी हरिभाऊ वाघमारे तर कार्याध्यक्षपदी रविकांत रांजणीकर. संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समिती या नोंदणी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीची बैठक ॲडव्होकेट संतोष अंगोले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सालाबादाप्रमाणे यंदाही पंधरा फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराज यांची जयंती संत रोहिदास चौक विजापूर रोड येथे मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार असून यंदा संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे युवक अध्यक्ष हरिभाऊ वाघमारे यांची निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या संपर्क प्रमुख रवी रविकांत रांजणीकर यांची निवड एकमताने करण्यात आली. यांच्या निवडीबद्दल फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रथम संत रोहिदास महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस चे हिशोब सादर करण्यात आला. यावेळी संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ वनमारे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या बैठकीला सोपान थोरात, परशुराम शिंदे, सुरेश आगावणे, रेवणसिद्ध मराठे सर, सूर्यकांत वाघमारे, सतीश वानखडे, चैतन्य बनसोडे, प्रेम गायकवाड, सोमनाथ चाबुकस्वार, प्रभाकर वनकळस, अमोल साळे, राजकुमार होनकोरे, स्वामीराव माशाळे, दत्तात्रय मारू दत्तात्रय शिंदे, मारुती वनमारे, तुकाराम थोरात, लखन सलोटे, विलास काळे, बबलू राऊत, नागनाथ नरोटे, सूर्यकांत सपकाळ, समर्थ बोमणे, संतोष कांबळे, प्रदीप वाघमारे, बाळासाहेब सुरवसे, राहुल वाघमारे, रमेश कोटीवाले, आदित्य वनखडे आदी समाज बांधव यावेळी उपस्थित होते. चैतन्य घोडके यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आहे आणि आपल्या या रोहिदास महाराजाचा प्रचार प्रसार अजून मोठ्या प्रमाणात होण्यासाठी अं, माझ्या माहितीप्रमाणे अं, साहेबांनी ह्या वर्षी सुद्धा अकराच मूर्तीचं नियोजन केलं होतं, पण अचानक आता एकवीस मूर्तीचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे किती मोठं मन साहेबाचं असेल आणि अशा आहे तरी सुद्धा साहेबांनी मला एवढ्या मोठ्या उत्सव समितीच्या टायमाला मला अध्यक्ष म्हणून माझी निवड केली आणि माझ्या कार्याची दखल घेतली. त्यामुळं मी या संस्थापक अध्यक्षाचं मनापासून आभार मानतो आणि या संघटनेचं मनापासून आभार मानतो. आणि सूचना मांडल्यानंतर मी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उभरला असताना आपल्या या सर्वांनी मान्य करून मला अध्यक्ष पदाचा बहुमान दिला, त्याचं मी चीज करून दाखवणार आणि मी त्यांचं मनापासून आभार मानतो. जय रोहिदास.
उत्सव समितीचं मला कार्याध्यक्ष म्हणून केलेलं आहे. साहेबांचं किती केलं तर मला कौतुक आहे. साहेबांच्या शुभेच्छा मनापासून.
उत्सव समितीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो व सर्वांनी त्यापुढे देखील एकमेकाच्या एकमेकाच्या संपर्कातून एकमेका समाज समाज जोडत राहावं व समाजासाठी अडचणी असतील, समाजाचे काय प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आजची आशा व्यक्त करतो, एवढीच विनंती करतो. आजचा आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.